हाय फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे शिल्पाज recipe कट्टा या चॅनलवर. आणि मी आज तुम्हाला ना प्रवासात टिफिनला आपण तो जास्त काळ टिकतो असा मी सुका झुणका दाखवणार आहे. अप्रतिम चव, खूपच छान लागतो, चविष्ट लागतो. तर प्रत्येकजण करतात, पण मी माझ्या पद्धतीने जरा दाखवणार आणि खूप टेस्टी लागतो. तुम्ही लाईक आपण उपमा जसा खातो ना तसंही नुसतंही खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतो. तर चला मी आता तुम्हाला दाखवते कसा बनवायचा, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
तर आता मी सुका झुणका बनवत आहे जसं मी सांगितलं. तर आता मी ही कढई जी आहे ती मी गरम करायला ठेवलेली आहे. हा झुणका तुम्ही प्रवासातही नेऊ शकता, प्रवासात जर तुम्हाला जायचं असेल तर. आणि दुसरी गोष्ट की हा खूप टेस्टी लागतो. शॉर्ट अँड सिम्पल आहे हा झुणका, तुम्ही करू शकता. तर मी आता ही दाखवते. आपला जो कढई आहे जी ती तापलेली आहे. आता यात मी तेल टाकते. तर यामध्ये मी ना मोहरी आणि आपलं जिरं टाकत आहे. मोहरी जिरं चांगलं तडतडलं. आता आपण लसूण जरा भरपूर घ्यायचा, कारण लसूणच हे मेन इन्ग्रेडियंट आहे की त्यांनी आपल्या झुणक्याला खूपच अप्रतिम चव येणार आहे. तर आता हे जिरं आणि राई जरा तडतडलं की आपण लसूण टाकूया. आता मी यात लसूण टाकते. लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा याच्यामध्ये तेलात. लसणाचा पण कच्चापणा गेला पाहिजे. लसूण चांगला फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची टाकलेली आहे कापून. याच्यामध्ये कांदा टाकते. कांदाच टाकलेला आहे, टमाटर वगैरे नाही घ्यायचा आहे. हा कांदा आणि कढीपत्ता आहे याच्यामध्ये. कढीपत्ता ड्राय आहे म्हणून मी आत्ता टाकलेला आहे. जर थोडा कढीपत्ता ओला असतो ना तर तेव्हा तुम्ही तेलात टाकला ना तर तो चांगला तडतडतो. तर हा ड्राय आहे म्हणून मी आता ह्या स्टेपला टाकला. आता हा आपला कांदा चांगला भाजून द्या. आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे. यात मी मीठ टाकत आहे, चवीनुसार टाका. थोडीशी हळद आणि माझ्याकडे आहे कांदा लसूण मसाला. तर तुमच्याकडे जो कोणता घरी मसाला असेल ना तो तुम्ही टाका. माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे म्हणून मी कांदा लसूण मसाला टाकते. खूप छान होतं कांदा लसूण मसाल्यात पण. आणि आम्हाला स्पायसी खूप आवडतं म्हणून मी जरा स्पायसी बनवते. थोडीशी मिरची पावडर टाकते.
बघू शकता आपलं तेल साईडला सुटलंय, म्हणजे आपला मसाला चांगला भाजलाय. तर आता मी यात बेसन टाकते. हे बेसन आता ना आपण याच्यामध्ये हे असंच बेसन या मसाल्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. खमंग त्याचा ना मस्त खमंग सुगंध आला पाहिजे, खमंग वास आला पाहिजे त्याचा. हे असं याच्यामध्ये छान भाजून घ्यायचं. तर मी अजून थोडंसं बेसन टाकते, मला हवंय म्हणून. तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्हाला जेवढं करायचं तसं टाकू शकता. तर हे चांगलं भाजायचं. तुम्हाला मग भाजलं ते कळेल बघा, म्हणजे हे सुटसुटीत होईल सगळं पीठ, मग तुम्हाला कळेल. म्हणजे काय होतं, मिक्स पण होतो आपला मसाला आणि बेसनला पण छान चव लागते. चांगलं भाजायचं खमंग वासीपर्यंत, नाहीतर मग एवढ्या स्टेपला आपण जर थोडंसं पाणी शिंपडलं ना तर मग झुणका कच्चा कच्चा लागणार, तो जसा पाहिजे तसं आपल्याला चविष्ट लागणार नाही, म्हणून व्यवस्थित असं भाजून घ्यायचा हा. तुम्ही बघाल नंतर याचा कलर पण थोडा चेंज होईल नंतर. आता मला याचा मस्त खूप खमंग वास येत आहे, खूप छान. अजून 2 ते 3 मिनिटं मी जरा भाजून घेते, पण तुम्ही करपवू नका तुम्ही पण. हे बघा इथे मी पण करपवलेलं नाहीये. स्लो टू मिडियमच फ्लेम ठेवा आणि त्याच्यामध्ये असं भाजून घ्या, करपवू नका. आता हा परफेक्ट आपला भाजून झालाय झुणका. आता ना मी याच्यावर ना पाणी टाकत नाहीये, तर तुम्ही बघा मी केवढंसं पाणी 2 ते 3 वेळा शिंपडायचं आहे, पण ते कसं ते पार्ट्समध्ये शिंपडायचं आहे आपल्याला पाणी. आता मी पाणी शिंपडते, दाखवते तुम्हाला. आता हे पहिलं जे पाणी आहे ते अगदी 2 मूठभर शिंपडायचं असं, आणि हे चांगलं परत एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. आता हे असं मिक्स करून घेतलं ना की आपण 2च मिनटं गॅस थोडासा कमी करून झाकून ठेवूया, 2 मिनटं फक्त.
जर तुम्ही नवीन आहात आणि हा व्हिडिओ पाहत असाल तर ह्या व्हिडिओला आवडला तर लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, तुमची कमेंट फार महत्त्वाची आहे आणि शेअर करायला विसरू नका व्हिडिओ आवडली recipe तर. आणि हो, शिल्पाज recipe कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर 2 मिनटं झालेत हा. आता पुन्हा आपण दुसऱ्यांदा टाकूया. गरम आहे, भरम असतं तर जरा काळजी घ्या.
हे पाहू शकता. आता हे ना मॉइश्चर झालं हा झुणका, याच्यामध्ये आपण पाणी शिंपडल्यामुळे ना सुक्का लागणार नाही, आपल्या घशाला काही त्रास होणार नाही. त्याच्यासाठी मी हा स्टेप सांगत आहे. आता आपण ही सेकंड बॅच पण आपण पाण्याची टाकूया. तर 2 ते 3 वेळा असं तुम्ही करा. आता ही दुसरी वेळ. पुन्हा आपण हलवून घेऊया छान. आहा, इतका सुंदर सुगंध येत आहे ना याचा, खूप सुंदर. मला तर असं वाटतं आताच खावं. खरंच मला हा झुणका खूप आवडतो. 2 मिनिटं झाकून ठेवते. तर आता <clears throat> परत काढते मी आणि आता यावेळी जरा मी थोडंसं जास्त पाणी टाकते. ओके, 1 2 आणि 3. <coughs> बघा बघा मस्तच टेक्स्चर आलंय, अजिबात सुक्का नाहीये, मस्त एकदम मस्त झालंय. आता मी ना आता झाकून नाही ठेवत मी. आता बघा काय करते मी, याच्यावर ना आता आपण कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकून मग आपण 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवूया आणि मग आपला झुणका आहे रेडी. तुम्ही बघू शकता हा टेक्स्चर मस्त झाला एकदम. तर मी याच्यावर कोथिंबीर टाकते थोडीशी. सो आता मी 2 मिनिटं झाकून ठेवते. आपला ऑलमोस्ट रेडी झाला आहे झुणका, पण थोडंसं आणखीन जरा 2 मिनिटं ठेवते झाकून. टॅन टॅन आपला झुणका रेडी आहे. वाव, तुम्ही बघू शकता मस्त झालाय. आता मी याला ना प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. याचं टेक्स्चर किती छान झालंय, you can see.
असेच नवीन नवीन recipe आणि व्हिडिओज पाहण्यासाठी लवकर शिल्पाज recipe कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ देऊन पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. Thank you.